राष्ट्रीय पातळीवरून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान मोदी आज संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करतील. पंतप्रधान कार्यालयानं याबाबत माहिती दिली. या संबोधनामध्ये पंतप्रधान नेमके कोणत्या विषयावर बोलणार आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र त्यांचं हे भाषण विविध माध्यमांवर थेट प्रक्षेपित केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज संध्याकाळी पाच वाजता संपूर्ण देशाशी संवाद साधतील, संपूर्ण देशाला संबोधित करतील. खरं तर याच आठवड्यामध्ये पंतप्रधानांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस सुद्धा झाला आणि त्यानंतर आता पंतप्रधान देशाला संबोधित करणार आहेत. अधिकचे तपशील आपले प्रतिनिधी शिवाजी काळे देतील. शिवाजी, कोणत्या विषयावर पंतप्रधान बोलू शकतात, शक्यता काय सांगतात?
सध्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते आणि पार्श्वभूमी एक आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. दुसरं म्हणजे परराष्ट्र संदर्भा संदर्भामध्ये आपण जर पाहिलं असेल, परराष्ट्र धोरणामध्ये जे काही बदल आपल्याला पाहायला मिळत आहे त्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संबोधनाला एक महत्व वेगळं महत्व प्राप्त होतं. कारण ज्या पद्धतीने अमेरिकेने सुरुवातीला लावलेले टेरिफ, त्याच्यानंतर व्हिसाच्या संदर्भात घातलेले निर्बंध, या सगळ्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतायत हे पाहणं महत्वाचं आहे. दुसरं, नवीन जे जीएसटी दर आहेत ते उद्यापासून लागू होत आहेत. एक मोठा दिलासा सर्वसामान्यांना या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात काही बोलतायत का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तिसरा मुद्दा म्हणून जर आपण अलीकडच्या काळामध्ये जर पाहिलं तर मोदींचा वाढदिवसानंतर त्यांना आलेल्या शुभेच्छा आहेत आणि त्या संदर्भात ते काय भाष्य करतात हे महत्वाचं आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यात महत्वाचं म्हणून जर पाहिलं तर उद्यापासून वेगळे दर, जीएसटीचे दर जे आहेत ते लागू होणार आहेत. जे नवीन स्लॅब तयार करण्यात आलेले आहेत त्या स्लॅबनुसार लोकांना महागाईपासून मोठा दिलासा मिळणार आहे. आणि जीएसटी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच काळामध्ये लागू करण्यात आलं होतं पहिल्या टप्प्यामध्ये. आता दुसरा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये सुलभीकरण करण्यात आलेलं आहे.
हम्म बर
त्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या नावाने जे काही संबोधित करणार आहेत ते त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म हो बरं, शिवाजी, या संबोधनाकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.